AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील सिद्धिविनायक मंदिरात चोरी करणाऱ्या आरोपींना सटाणा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलं असून त्यांच्याकडून चोरीस गेलेली रोख रक्कम व गणपतीची मूर्ती जप्त केली आहे. ठेंगोडा येथील सिद्धिविनायक मंदिरात दिनांक एकोणीस रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दानपेटी फोडून रोख रकमेसह अभिषेकासाठी असलेली गणपतीची पितळाची मूर्ती चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानं पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, पोलीस हवालदार नितीन जगताप, सिकंदर कोळी, विशाल जाधव, गणेश सोनवणे, संदीप मथुरे, बाळासाहेब टिळेकर, घरटे, बच्छाव गरुड आदींसह स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणच्या पथकानं केली आहे.
दिनांक एकोणावीस सात दोन हजार वीस रोजी ठेंगोडा गावातील श्री गणपती मंदिर या ठिकाणी रात्री चोरी झालेली होती. गणपती मंदिरातील दानपेटीतील रक्कम आणि एक गणपतीची मूर्ती पितळाची अशी चोरी झाली होती. सदर गुन्हा सदर घटनेच्या अनुषंगाने अ, सटाणा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात अ, आरोपींची माहिती काढण्यासाठी सी सी टी व्ही footage प्राप्त झालेले होते. अ, आरोपींचा शोध घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने दोन आरोपी आपण ताब्यात घेण्यात आलेले आहेत. अ, एक आरो पहिल्या आरोपीचं नाव भाऊ भाऊराव रघुनाथ पवार, राहणार सावरगाव, तालुका येवला. दुसरा आरोपी भगवान गोमा पिंपळे, राहणार शिंगवे, तालुका चांदवड. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपितांची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळाली होती. अ, रिमांड मुदतीमध्ये आरोपींनी गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहेत. आरोपींकडून गुन्ह्यातील अ, गेला मालपैकी अठरा हजार पाचशे रुपये रोख आणि एक अ, पितळाची पाच हजार रुपये किमतीची गणपतीची मूर्ती हस्तगत करण्यात आलेली आहे. गुन्हा उघडकीस आलेला आहे.